lagnanantar hoilach premच्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडे आज पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे काव्या ही किचनमध्ये पाणी भरण्यासाठी आलेली असते, तेव्हा जीवासुद्धा हा पाणी पिण्यासाठी आलेला असतो. काव्या ही पुढे जाते आणि नंतरच पटकनच जीवासाठी थांबते. ती त्यासोबतच मागे वळून जीवाला thank you so much असं म्हणते. ती त्याला म्हणते की तू मालिनी काकूसमोर माझी बाजू घेशील असं वाटलं नव्हतं मला. आणि त्यासोबतच जीवा मात्र तिला म्हणतो की खरं तर मला असं वाटलं की ज्या क्षणी तुला जिथे असायला हवं होतं तू तिथेच असायला हवी होतीस, म्हणूनच मी खरं तर आईसमोर ही तुझी बाजू घेतलीस. तेव्हा काव्या म्हणते, खरं तर आपल्यामध्ये ज्या सगळ्या काही गोष्टी झाल्यात त्याच्यानंतर तुला असं काहीतरी माझ्याबद्दल फील होईल मला असं कधीच वाटलं नव्हतं, पण खरं तर तुला मनापासून thank you, कारण तुला असं माझ्याबद्दल फील झालं. मला अगदीच ह्या गोष्टीची खात्रीसुद्धा नव्हती की जीवा तू माझ्यासाठी बोलशील, पण तू म्हणालास. त्यावेळेस जीवा म्हणतो की खरं तर तुला असा जळता दिवा हातामध्ये पाहून मलाच खूप कसं तरी वाटत होतं, मला खूप वेगळंच फील झालं आणि म्हणूनच मी आईसमोर तुझी बाजू घेतलीस. आणि असं समजू नकोस की मला जेलस फील झालं, मला तसं काहीच फील झालं नाही. खरं तर मला असं वाटलं की पार्थ दादाला आज जो काही आहे किंवा आज ज्या संकटांना पार करून तो आहे तो तुझ्यामुळे आहे. खरं तर तू त्याला जिवंत केलंस, तुझ्या प्रार्थनामुळे तो आज इथपर्यंत आला आहे. म्हणूनच मला असं वाटलं की आईसमोर तुझ्याबद्दल थोडं तरी बोलावं म्हणूनच मी आईसमोर तुझी बाजू घेतली, बाकी काहीच नाही. त्यावरती काव्या ही जीवाला म्हणते की मला खूप बरं वाटलं जीवा ऐकून की तुला अजिबातच जेलसच्या नात्याने काहीच फील झालं नाही. खरं तर ते फील व्हायला पण नको, पण मी जे काही केलं ते फक्त आणि फक्त पार्थसाठी केलं, बाकी माझा दुसरा कुठलाच हेतू नव्हता. मला खरं तर पार्थला ह्या अवस्थेमध्ये बघणं शक्य नव्हतं आणि त्यासोबतच मानिनी काकूसोबत पण माझं नीट काही चांगलं बोलणं होत नव्हतं. मला असं वाटत होतं तेव्हासुद्धा की मला पार्थकडे जायचं आहे, म्हणूनच मी तेव्हा पार्थसाठी हा पाऊल उचलू शकले. तेव्हा जीवा म्हणतो की मी समजू शकतो की तुझ्यावरती काय फील होत असेल, म्हणूनच मी तेव्हा तुझी बाजू घेतली, नाहीतर इनफॅक्ट मी तेव्हा काय बोललोसुद्धा नसतो. मी तुला पाहिलं होतं त्या क्षणी, मी मंदिरात तुझ्याच मागे उभे होतो जेव्हा तू तो दिवा, जळता दिवा हातामध्ये घेऊन उभी होतीस. मला खरंच खूप कसं तरी फील झालं, म्हणूनच मी तुझ्याबद्दल आईला बोललो. तेव्हा जेव्हा काव्या ही म्हणते की तू माझी बाजू घेतलीस, मला खुश केलं, घरच्यांनाही खुश केलंस, पण ताईचं काय? तू ताईला पण तितकंच खुश कर अशी मला वाटतं. तेव्हा काव्याही जीवाला सांगून टाकते की तू तिला तिचा आनंद निवास हे पुन्हा एकदा देऊन टाक ना. ताईचं आनंद निवास म्हणजे तिचा जीव आहे. खरं तर ताईला कोणीही फसवलं तरीही चालतं, पण तिचा विश्वासघात केलेला तिला कोणीही चालत नाही. तेव्हा जीवा हा त्याला कळतं की काव्याला ही सगळी गोष्ट कळाली आहे. तर काव्याही त्याला म्हणते की डोंट वरी, काळजी करू नकोस. खरं तर ही फक्त गोष्ट ताईंनी मला सांगितली आहे, बाकी कोणालाच सांगितलेली नाही आहे. म्हणूनच मला असं वाटतं की तू लवकरात लवकर घरी दुसरं कोणालाही समजण्याआधी तू सगळ्यांना सांगून टाक. तर इतक्यातच तिकडे ती पिऊ येते. पिऊ जीवा आणि काव्याला सोबत पाहते आणि त्या दोघांनाही सोबत पाहता क्षणी तिला लग्नातली ती त्यांची गोष्ट आठवते, जेव्हा काव्याला जीवा हा किस करत असतो. इथे दुसरीकडे हा पिहूला पाहतो आणि पिहूला म्हणतो की पिहू, इतकी रात्र झाली आहे आणि इतक्या रात्रीचं तू काय करतेस इकडे? तर तेव्हा जीवाला पिहू म्हणते की दादा, मला खूप जास्त आईस्क्रीम खायचे क्रेविंग्स होत होते, म्हणूनच मी इकडे आले. तुम्ही दोघे इकडे काय करताय? तर तेव्हा काव्या म्हणते मला तर इथे भरायचं होतं म्हणून मी आले आणि मला इथे पाणी प्यायचं होतं म्हणून मी आलो होतो. तर त्यासोबतच ते म्हणते की ठीक आहे, तुम्ही लोक आईस्क्रीम एन्जॉय करा, मी निघते. तेव्हा जीवा पण पिऊला म्हणतो की खरं तर पिऊ, मला पण आईस्क्रीम नको आहे, तू खा आईस्क्रीम, पण खाल्ल्यास लवकरात लवकर खोलीमध्ये जा आणि झोपून घे. आणि तो तिथून निघून जातो. इकडे सुनीता ही मानिनीला फोन करत असते. ती तिला म्हणत असते की मानिनी, अगं तू तुझ्या सुनेच्या अशा एवढ्या छोट्याशा गोष्टींवरती एवढा मोठा राग जो आहे तो सोडणार आहेस का? खरं तर मला तुझ्या सुनेबद्दल तुला काहीच भडकवायचं नाही आहे, पण जे आहे ते फॅक्ट आहे. मी तुला सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या फॅक्ट सांगते. तेव्हा मानिनी जी आहे ती सुनीताला समजवत असते, पण सुनीता ही तिचं अजिबातच ऐकत नाही. ती तिला म्हणते की मानिनी, अगं तुझी सून जी आहे ती तुला खऱ्या अर्थात फसवती आहे, तुला ही गोष्ट कळत नाही आहे. पण मानिनी म्हणते की अगं जळता दिवा हा हातावर कोणी घेऊ शकतं का? पण तिने खरं तर पार्थसाठी माझ्या जळता दिवा हा हातावर घेतला. तर सुनीता म्हणते की अगं मानिनी, ह्या सगळ्या गोष्टी तुला खोट्या वाटतात, ह्या सगळ्या गोष्टी तर तिने उगाच दाखवायसाठी केल्या असतील तर. तर लगेचच मानिनी म्हणते हे असं सगळं दाखवायला कोण करतं गं? आणि मला तरी नाही वाटत की तिने हे सगळं दाखवायला केलं असेल. मला मनापासून खात्री वाटतीये की जी काव्या आहे तिने मनापासून पार्थसाठी ह्या सगळ्या गोष्टी केल्यात आणि त्यासोबतच असं कोणच करू शकत नाही. जर एखाद्या बाईचं प्रेम दुसऱ्या माणसावर असेल आणि ती स्वतःच्या नवऱ्यासाठी जळता दिवा हातात घेईल हे तर मला अशक्य वाटतंय. मला अजिबातच ह्या गोष्टीवरती भरोसा वाटत नाही आहे. तर तेव्हा मानिनी ही विषय बदलायचा प्रयत्न करते. तिला म्हणते की मला असं वाटतं सुनीता, आपण ह्या विषयावरती नकोच बोलूयात. मला असं वाटतंय की आपण हा विषय इकडेच थांबून टाकूया. तेव्हा ती तिला म्हणते की तुझा फराळ झाला का गं दिवाळीचा, असं बोलून ती तिचं बोलणं टाळते आणि त्यासोबतच ती लगेचच फोन कट करून देते, कारण की तिला आता सुनीताशी एकही शब्द वरचा बोलायचा नसतो. तिला अजिबातच इंटरेस्ट नसतो तिच्याशी बोलायचा. दुसरीकडे सकाळी डायनिंग टेबलवरती पार्थ आणि बाबा एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा पार्थ हा बाबांना सांगतो, बाबा आजारपण म्हणजे किती बोरिंग गोष्ट आहे. खरं तर मला असं वाटतंय की आजारपणामध्ये काहीच करावं नाही. आणि इथे बाबा म्हणतात, मला तर असं आजारपणामध्ये चमचमीत गोष्ट खाऊशी वाटतात. तुझ्या आईला मी सांगतो तर तुझी आई ही मला बनवून देत नाही. तुझी आई ही नुसतं मला बोलते तुम्हाला हे आहे ते आहे आणि माझे आजारपण सगळे बाहेर काढत असते. उलट मला तर असं वाटतं तुझं आजारपण आहे तर तू हे आजारपण तुझं खऱ्या अर्थात एन्जॉय करून घ्यायला हवंस. तू तुझ्या आईकडून चमचमीत छान छान पदार्थ बनवून घ्यायला हवेत. तर पार्थ बाबांच्या ह्या बोलण्यावरती हसतो. बाबा उलट त्याला म्हणतात की अरे हसतोस काय गधड्या, मी तर तुला खरंच मनापासून जी खरी गोष्ट आहे ती सांगतोय. जर तुला तुझं आजारपण एन्जॉय करायचं असेल तर तुला खरंच हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या एन्जॉय कराव्या लागतील. आजारपणामध्ये आपण छान छान गोष्टी खातो तेव्हाच आपण छान छान म्हणजेच तंदुरुस्त होतो. तर मी तर तुला म्हणतो की आता मस्तपैकी थंडीचा सीझन पण चालू होतो आहे आणि त्यासोबतच तुझी आई ही गाजरचा हलवा हा उत्तम करते. गाजर पण मार्केटमध्ये फ्रेश आलेले असतील तर तुझ्या आईला सांग छानपैकी मस्तपैकी असा गरम गरम गाजरचा हलवा बनवायला, म्हणजे तुझ्या अर्थाने तो मला पण थोडासा चाकायला मिळेल. असं बोलून तो पार्थला खरं तर मस्का लावत असतो. पार्थला ही गोष्ट समजते. पार्थ त्याला म्हणतो की बाबा मी तुम्हाला सांगितलं काय आणि तुम्ही तुमचे जिभेचे चोचले मला सांगताय. त्यावरच बाबा म्हणतात की नाही, जिभेचे चोचले असे नाही, पण खरं तर मला पासून हे सगळं तुला सांगावंसं वाटलं. त्यावरच पार्थ म्हणतो, पण आईचं काय खरं नाही हं, आई कधी कशी तुमच्यासोबत काय वागेल हे तर मला पण कधी कळत नाही. इतके वर्ष झाले तुम्ही आईला समजू शकला नाहीत तर मी तरी कसं समजू, असं बोलून तो हसू लागतो. तेव्हा बाबा म्हणतात की हो पार्थ बाळा, तू तर एकदम खरं आणि बरोबर बोललास. मला तर असं वाटतंय की अशी गोष्ट ही घडणं गरजेचंच आहे. इथे दुसरीकडे नंदिनी येते आणि त्यासोबतच मानिनीसुद्धा येते. तेव्हा मानिनी ही म्हणते की काय कोणाच्या जिभेची चव पुरवायची आहे. तेव्हा बाबा ह्या विषय टाळतात आणि मानिनीला काहीच बोलत नाही. इतक्यात जीवा पण येतो. जीवा पण तिथे नाश्त्यासाठी येतो. नंदिनी पण तिकडे असते आणि नंदिनी तर आईकडे पाहत असते की आई ही जीवाला काय म्हणते. आई जीवाला म्हणत असते की काय रे, हल्ली तुझं खाणं खूप कमी झालं आहे, कुठे लक्ष आहे तुझं? तर तेव्हा सगळेजण शांत होतात. इथे जी मानिनी आहे ती सगळ्यांना मस्तपैकी पोहे वाढत असते. पोह्यांचा खूपच छान असा घमघमाट पसरलेला असतो. इथे त्यासोबतच रम्या आणि वसु आत्यासुद्धा येते आणि ते दोघे पण मस्तपैकी डायनिंग टेबलवरती बसतात. तेव्हा इथे जे बाबा असतात ते नंदिनीला विचारतात, नंदिनी तुझ्या आनंद निवासचं काय झालं गं? आनंद निवासचं ॲनिव्हर्सरीचं काय? तर तेव्हा नंदिनी म्हणते की हो बाबा, आनंद निवास आता थोडं रिकन्स्ट्रक्शनमध्ये गेलं आहे, म्हणूनच, नाहीतर मी गेले असते आणि तुमच्या सगळ्यांनासुद्धा इन्व्हाइट केलं असतं. तेव्हा लगेचच जीवा हा तर रागाने रम्याकडे पाहत असतो आणि वसु आत्याकडे पाहत असतो. कारण वसु आत्या म्हणते की असं काय महत्त्वाचं काम निघालं गं आणि असं काय इम्पॉर्टंट निघालं ज्याच्यामुळे तुम्हाला रेनोव्हेशनमध्ये टाकावं लागलं तुमचा आनंद निवास. तेव्हा जी जीवा आहे तो तर फक्त पाहतच राहतो. इथे अचानकच पार्थ हा वरती पाहू लागतो. तर अचानकच तिकडे दुसरं कोणीही नसून काव्याही आलेली असते. तर इथे खरं तर काव्याचाच विषय चालू असतो. जेव्हा नंदिनीला रम्या सांगत असते की गेस्टरूममध्ये काव्या नाही आहे, कारण काव्या ही तर खरं तर पार्थच्या खोलीतून बाहेर निघालेली असते. रम्या लगेचच कुठलाही विचार न करता काव्याला विचारते, काव्या तू आज पार्थच्या खोलीतून कशी काय बाहेर पडलीस? तर लगेचच काव्या उत्तर देते, खरं तर माझीच खोली आहे ना ती, म्हणजे माझं लग्न झालं आहे पार्थसोबत, म्हणजे पार्थची खोली हीच माझी खोली झाली की नाही, म्हणूनच, आणि तसं पण मी आता पार्थच्या खोलीमध्ये शिफ्ट झाली आहे. तर लगेचच वसू आत्या ही काव्याला विचारते की काय गं, पण तुला तर खरं तर पार्थच्या घोरण्याचा त्रास होत होता, अभ्यासामध्ये डिस्टर्ब होत होतं ना? तर लगेचच काव्या म्हणते, मी असं कधी म्हणाले की मला अभ्यासात डिस्टर्ब होत होतं? तेव्हा रम्या ही तर फक्त तिच्या आईकडे पाहत असते, कारण तिने चुकीचा गोष्टही काढलेली असते. त्यासोबतच ती म्हणते की नाही, मला असं वाटलं, मी अंदाज लावला. तर काव्या म्हणते, तुमचे अंदाज मोडायलाच खरं तर मी ह्या घरात आली असं मला वाटतंय.
त्यासोबतच इकडे दुसरीकडे मानिनी म्हणते की काव्या आता शांत हो आणि एक काम कर, बस पार्थच्या बाजूला जाऊन बस आणि मस्तपैकी नाश्ता करायला घे, असं म्हणून ती काव्याला पार्थच्या बाजूला बसायला लावते. इथे काव्या ही पण खुश होते आणि खरंच जाऊन काव्या जी जी आहे ती पार्थच्या बाजूला जाऊन बसते. त्यासोबतच पार्थच्या बाजूला बसल्यास इथे जी रम्या आहे ती रागाने काव्या आणि त्यासोबतच पार्थला पाहत असते. तर इथे जी मानिनी आहे ती काव्याला म्हणते की मी खरं तर आज तुझ्यासाठी एक स्पेशल गोष्ट केली आहे जी मी कोणालाच दिली नाही आहे आणि ती स्पेशल गोष्ट मी फक्त आणि फक्त काव्यासाठीच बनवलेली आहे. तर असं बोलून तर दुसरीकडे तर जो विक्रम असतो तो म्हणतो की ह्याच्यात काय मस्त घमघमाट सुटला आहे तो तरी सांग. तर मानिनी म्हणते की मला वाटलंच की तुमची जी गोष्ट आहे ती ह्याच्यावरच अडलेली असेल, ह्याच्यात मी खरं तर मस्तपैकी गोडाचा शिरा बनवला आहे, तो सुद्धा फक्त आणि फक्त काव्यासाठी, कारण तिला खावासा वाटत होता ही गोष्ट मला कळालेली होती, म्हणूनच मी तिच्यासाठी हा शिरा बनवला आहे. असं बोलून वसु आत्या जी आहे ती तर रागाने रम्याकडे पाहत असते. इथे मानिनी जी आहे ती म्हणते की राहू द्या आता तुमची थट्टा, ती बाजूला ठेवा, कारण की जर तुम्हाला गोडाचा शिरा हवा असेल तर तुम्हाला तुमची ही गंमत आहे ती बंद करावी लागेल, असं म्हणून ती जी आहे ती धमकी देते. खरं तर इथे मानिनीनी सगळ्यांसाठी घरामध्ये शिरा बनवलेला असतो, पण स्पेशली तो शिरा फक्त आणि फक्त काव्यासाठी असतो, जो काही पार्थला समजत नाही. तर लगेचच तो बाबांकडे बघतो, तर बाबा म्हणतात की अरे इतके वर्ष झाले मी तुझ्या आईला समजू शकलो नाही, तर तू समजणं हे तर अशक्य आहे. तर इकडे जी काव्या च्या बाजूला बसलेली असते ती रम्याला बघत नाही. रम्या ही वसू आत्याला बोलते, काय चाललं आहे ह्यांचं, हम साथ साथ हे सारखं सारखं काय बिहेव करतायत हे, आणि ह्यांचं काहीच टेन्शन दिसत नाही आहे. त्यासोबतच इकडे अचानकच जीवाला काकाचा कॉल येतो. तो काकाचा कॉल उचलतो तर तो काकाचा नसून पिहूचा असतो. पिहूनी हे जीवाला तिच्या खोलीमध्ये बोलवलेलं असतं. जेव्हा तिच्यावर चिडतो, बोलतो काय घरच्या घरात तुला कॉल करायचा आहे, तर लगेचच ती त्याला खोलीमध्ये बोलवते. तर तो घरच्यांना सगळ्यांना सांगतो की अगं कोणाचा नाही तर पिहूचा कॉल आहे, पिहूंनी मला तिच्या खोलीमध्ये बोलवलं आहे, 2 मिनटाचं काम आहे, लगेच जाऊन आलो. लगेचच जीवा जो आहे तो पिहूच्या खोलीत जातो आणि तिला म्हणतो की अगं हा काय पसारा लावला आहेस तू, इथे काय चालू आहे, चकाचक बाईनी पाहिलं तर तुझ्यासोबत मला पण हक्कलपट्टी करेल, आधी तुझ्या रूमला साफ करेल आणि तुला पण साफ करून टाकेल. तर पिहू म्हणते की मला तू हेल्प कर, खरं तर उद्या माझ्या शाळेमध्ये फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे, तर मला काय बनायचं आहे हे मला कळत नाही आहे. बाबा तर मला बोलतो आहे की पोलीस बन, पण मला पोलीस नाही बनायचं आहे. तर जीवा विचारतो आहे, अगं पण तुला काय बनायचं आहे तू सांग ना, पोलीस बनायचं आहे तर बाबाला माहिती आहे, तुला काय बनायचं आहे? तर तेव्हा ती जी आहे ती म्हणते की मला प्रायव्हेट डिटेक्टिव्ह बनवायचं आहे. तर त्यासोबतच इथे जो जीवा आहे तो त्याच्या शाळेतली घडलेली एक गोष्ट सांगतो की ज्याच्यामध्ये तो खरंच एक प्रायव्हेट डिटेक्टिव्हसारखा गेलेला असतो. त्याच्यामध्ये तो सांगतो, मी वेगळे कपडे, दाढी, मूछ लावून सगळीकडे असा फिरत होतो आणि ज्याच्यामुळे मला कोणी ओळखूच शकत नव्हतं की मी नेमका जीवा आहे का कोण आहे म्हणून. तेव्हा जी पिहू आहे ती जीवाला एक भन्नाट अशी आयडिया देते की खरंच रिअल लाईफमध्ये पण आपण असं काही केलं तर होऊ शकेल का? त्याच्यावरती जीवाला आयडिया सुचते की ही एक खूप भारी आयडिया आहे. त्याच्यावरती तो पिहूला thank you so much असं म्हणतो आणि त्यासोबतच तिला म्हणतो की माझ्या रिअल लाईफचं काम तर मी सोडवलं, आता तुझं काम हे तू बघ, असं म्हणून तो तिथून निघून जातो. पिहू आता ही खूपच जास्त टेन्शनमध्ये राहते की जीवादादा हा तर मला सोडून गेला, पण त्याच्या रिअल लाईफचं काम तर सुटलं, पण माझं काय करायचं, माझं मला काही कळतच नाही आहे, असं म्हणून ती स्वतःशीच एकटेपणाने बोलत बसते, कारण जीवानी ही तिची सगळी तयारी केलेली असते. इथे दुसरीकडे जीवा हा तिला thank you म्हणतो आणि तिथून निघून जातो. त्यासोबतच पिहू ही तर मात्र त्याच्याकडे पाहतच असते की हा कसा आहे, मी ह्याला कशासाठी बोलवलं. त्यासोबतच इकडे जीवा आहे तो फोन लावतो आणि लगेच तिकडून निघून जातो. जीवा तिला thank you बोलतो, तिला म्हणतो की खरं तर तू खूप ग्रेट आहेस असं म्हणून तो तिला सांगतो. इथे दुसरीकडे काव्या जी आहे ती मानिनीला मस्का लावत असते. खरं तर तिला तिचे शिरा जो आहे तो खूप आवडतो. त्या शिरावरती ती म्हणते की तुमचा जो शिरा आहे हाताचा खूपच भारी झालेला आहे, अगदीच सुंदर आणि त्यासोबतच उत्कृष्ट, मला खायला खूपच जास्त आवडला. पण मानिनी जी आहे ती तिला म्हणते की अगं हो बास, अजून किती कौतुक करशील माझं. तर लगेचच नंदिनी म्हणते की नाही आई, पण मला तर असं वाटतंय काव्या जे बोलते ते खरं तर खूप बरोबर आहे. मला असं वाटतं की तुम्ही अगदी दही भातासारखे आहात. दही भात कसं मस्तपैकी थंड देतो आणि छान पण लागतो. तर तेव्हा ती म्हणते की अगं किती कौतुक करशील माझं. तर लगेचच विक्रम म्हणतो की अगं पण तो दही भाताला फोडणीची मिरची आहे तोपर्यंतच ठीक आहे, पण खरं तर त्याच्यावर मसाला चढला तर मसाल्यासारखी तिखट पण होते बरं का, अगदीच ओजी. तर त्यावरतीच सगळेजणं मात्र हसून खेळून एकमेकांशी बोलत असतात. पण ही गोष्ट वसु आत्या आणि रम्याला काही करता पचत नाही, कारण त्यांना असं वाटतं की या घरामध्ये फक्त आणि फक्त वाद आणि भांडणच व्हावेत. आणि इथे पार्थ हा काव्याला पाहत असतो. काव्या ही आवडीने गोडाचा शिरा हा खात असते. आणि त्यासोबतच आजचा भाग हा इथे संपतो.